नमस्कार मित्रांनो, मी सूर्यकांत बांदोडकर, Gargee Gosip या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एका झणझणीत, खणखणीत आणि दणदणीत विषयावर बोलणार आहोत. पावसाळ्याचा सीझन, पंचगंगा धोक्याची पातळी ओलांडते, कृष्णा धोक्याची पातळी ओलांडते, कोयना धोक्याची पातळी ओलांडते, गंगा, गोदावरी, सगळ्या सगळ्या नद्या धोक्याची पातळी ओलांडतात. पण कोल्हापूर जिल्ह्यातील एक अशी नदी आहे आणि एक असं पूल आहे जिथे कधीच धोक्याची पातळी ओलांडली जात नाही. इतकंच काय, ते जे पूल आहे त्या पुलाच्या 25% भाग सुद्धा पाण्याखाली जात नाही. बघायचं तुम्हाला ते पूल? खरं तर हे पूल पाहण्यासाठी खूप फॉरेनवरून सुद्धा लोक येतात इथे. आपल्या भारतातील सर्वात जास्त पर्यटन क्षेत्र जर कुठलं असेल तर हे. चेष्टेचा विषय नाही आहे हा. खरंच हे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात उंच पूल आहे.
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी.
दाखवतोच तुम्हाला. तर मित्रांनो, हेच ते पूल जे कधीही पाण्याखाली अजूनही एकदा सुद्धा गेलं नाही. मला वाटतं बांधल्यापासून फक्त 200 वेळा हे पाण्याखाली गेलं असेल, नाहीतर याचा कधीच पाण्याशी संपर्क आलेला नाही आहे. आणि आमचे हे साळगावचे मित्र आहे, पलीकडे जे गाव दिसतं ना ते आमचे साळगावचे मित्र ठेवतात पूल इन पाण्याखाली, अभिमानानं स्टेटस ठेवतात पूल इन पाण्याखाली म्हणून. आज तिथं मायला नाही.